याचं नाव काहीतरी आहे, पण आमच्या भाषेत याला चामटा बोलतो.
Little monkey jumping all the way. And up is bumping on the head.
साक्षी कोण?
आमची वहिनी.
वहिनी ती काय पण बघवू नको, माशीवाली आहे. अडाव, अरे शाबास. खालती ना इकडे फिशिंग करतायत, हँडलाईन फिशिंग. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ अचानक शूट होतोय. आपण चाललोय फिरायला, आपल्यासोबत राज आहे आणि राजची फॅमिलीसुद्धा आहे. तर आपण चाललोय devgadला आणि devgadला पवनचक्की गार्डनला जायचं आहे आणि मध्ये मध्ये बरेचसे स्टॉप आहेत, तर ते पण घ्यायचे आहेत. तर बघूया नक्की काय होणार आहे ब्लॉगमध्ये, मला पण माहीत नाही आहे. तर आता आपण निघालो आहे, बाकीच्यांची ओळख मी पुढे करून देणार आहे. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. चला आता आम्ही निघालो आहे, बरीच जण आहेत, पुढे जाऊन ओळख करून देतो. तर आता सगळी गाडीत बसतायत,
पुढे बसा तुम्ही.
राजची आई पण आहे.
अगं चांगला नाही बाय.
तर आता आम्ही निघालोय. पुढे कोण आहे? संदेश. आणि इकडे कोण आहे? राजची आई. इकडे समीक्षा, राज. वहिनीचं नाव काय?
गौरी.
गौरी वहिनी आणि साईशा. आणि हे बघा <laughs> साक्षी. हे तू आणलंय?
पाठी घाल तुला त्यांका.
तुझं आहे
Sasa.
काय? कोण आहे हा?
The rabbit.
ससा, Rabbit, ससा.
Little monkey jumping all the way. And up is bumping on the head. Mama
<laughs>
No wild monkey jumping on the bed.
वा. <laughs> हॅलो. तर आता आम्ही कुणकेश्वरला पोहोचलोय, पण स्टॉप नाही घेतलाय, डायरेक्ट पुढे जायचंय, नाहीतर लेट होणार आहे आम्हाला. तर एका ठिकाणी आता थांबलोय, ते म्हणजे devgad पवनचक्कीच्या अलीकडे जो बीच आहे त्या बीचला. आपल्यासोबत संदेश आहे, त्याची फॅमिली आहे आणि राजची फॅमिली, आई आहे, दोन बहिणी. आणि व्ह्यू बघा. तर आता आम्ही तिकडे चाललोय, हे बघा.
कुठे खरं होता तिथे बीचच्या पलीकडे.
मग चालत आता हे जायचा, नंतर तिकडे जायचा, पवनचक्की दिसतं तिकडे.
त्याच्या पलीकडे पण जायचं ना बीचवर आपल्या.
हा,
क्रिकेट क्रिकेट कुठे खेळायचं क्रिकेट?
बॅट बीट घेऊन इला,
अरे भाई, सब तयारी आहे.
क्रिकेट खेळायचं आहे, बॅट वगैरे सगळं घेऊन आलाय.
फॅमिली क्रिकेट खेळायचं.
तर आता आम्ही चाललोय पुढे एका स्पॉटवरती, तिकडून नंतर अजून पुढे जायचंय.
This the place.
तर इथून व्ह्यू बघा, एक नंबर दिसतोय. अजून संध्याकाळ व्हायची बाकी आहे. सूर्य जेव्हा खाली जाईल ना तेव्हा एक नंबर वाटेल, पण तेव्हा आम्ही तिकडे असू पवनचक्की गार्डनच्या इथे.
हा, इथे फोटो काढूया बसून इथे.
हम्म. तुझे फोटो काढू कशी जाऊ फक्त. तर आता आम्ही खाली आलोय आणि खालती ना इकडे फिशिंग करतायत, हँडलाईन फिशिंग. तर खालती जायला भेटतंय काय बघूया. खडकं बघा केवढी आहेत. तर खालती आलोय आता, दगडावरून सांभाळून यावं लागतं. हे बघा, पण खालती ना मस्तपैकी काप आहे. हे बघा, फिशिंग करायला एक नंबर जागा आहे. बघूया यांना काय मिळालंय काय. इकडे छोटे छोटे खड्डे बघा कसले झाले आहेत मस्तपैकी. हे बघा, मासे पण आहेत छोटे छोटे. हे बघ मस्तच. तर हे बघा, हे फिशिंग करतायत माकली लावून. आणि हा भेटलाय चामटा, चामटा मासा. याचं नाव काहीतरी आहे पण आमच्या भाषेत याला चामटा बोलतो. तर इकडे खालती एकदम मस्त लोकेशन आहे फिशिंगसाठी. कधीतरी आम्ही पण येऊ, बघूया. याला खूप नाद आहे फिशिंगचा. आणि हे बघ खड्डे मस्तच आहेत ना, एक नंबर. मासा भेटला ना की इकडे सोडायचा, जिवंत मासा राहणार. लाट बघा. चला आपल्याला खूप पुढे जायचंय. वरती चढून परत एकदा आपण आता त्या साईडला जाऊ, मीठ मुंबरी. तर फायनली आता आपण पोचलोय मीठ मुंबरी बीचला. खालती बीच आहे बघा केवढं मोठं. आणि इथून झिप लाईन, झिप लाईनवरून आता चाललेत कोणतरी डायरेक्ट तिकडे खालती. तर आता आपण पोचलोय गार्डनमध्ये, पवनचक्की गार्डन. केवढे मोठे मोठे पवनचक्की आहेत बघा. बाकीची खालती गेली आहेत. माझ्यासोबत साक्षी आहे. आणि लॉन बघा एक नंबर आहे,
प्रवेश नाही आहे आतमध्ये.
पण आतमध्ये जायचं नाही आहे. बऱ्याच सूचना आहेत, बाहेर लिहिलेल्या आहेत. आणि व्ह्यू बघा एक नंबर. हे गार्डन फिरण्यासाठी एक नंबर आहे. इकडे बघा मस्तपैकी बसायला सीट वगैरे आहेत आणि व्ह्यू एक नंबर दिसतो इथून. खालच्या साईडला बीच आहे बघा.
साक्षी कोण?
आमची वहिनी.
वहिनी ती काय पण बघवू नको, मासेवाली आहे. बांगडे आहेत लय मोठे मोठे बांगडे आहेत, ताजे मासे. तर या साईडला मस्तपैकी हिरव्यागार सगळा आणि फुलं. आपल्यासोबत बरेच जण आहेत. हे बघा दया भाऊजी आणि काजल हे सुद्धा आपल्या गँगमध्ये आहेत, जे बाईक वरून आलेत. आणि इकडे सतू काका आणि स्वाती काकी हे पण आहेत आपल्यासोबत. <laughs> इकडे हा चुकानीला चुकत चुकत इले पण पोचले.
ते फिरण फिरण चुका लिहिले, फिरण चुका लिहिले. दोन पीस कमी
राजची आई, संदेश मगाशी सांगितले बाकीचे. इकडे फोटोशूट चालू आहे. हा फोटो काढूचा.
अरे किती काढले बघ.
<laughs> तर आता गार्डनला बाय बाय करून चाललोय पुढे बीच वरती.
आम्ही चाललो आता घरी.
बीच वरती जाऊन आपल्याला खेळायचं आहे क्रिकेट. तुम्ही बॉल आणून द्या फक्त. चला पुढच्या बीच वर पोहोचलोय. बॅट बीट काढून बघूया आता बॉल दिसता काय बघूया. <laughs> नदी नाही. चला प्लेअर तयार. <laughs> ओराम की अंडराम एवढतच नाही बॉल. समुद्रात गेलो की घरात.
फिल्डिंगला राव, फिल्डिंगला
फिल्डिंग एक रावा. आम्ही एक दोन तीन चार पाच पाच जण फक्त बॉयज आहोत. हा रबरी असतो तर मस्त गेलो असतो. या बीचचं नाव काय माहित नाही. <laughs> या कुठचं बीच आहे जरा सांगा कमेंट्स मध्ये. त्या साईडला पवनचक्के, त्याच्या या साईडचं बीच. हे हयच खेळया, हय मस्त हा लेवल. कमान पहिला बॉल. ओ हो प्लेअर कमी होता आमच्याकडे. आता आमचे दुसरे बॉलर राज. अरे यॉर्कर टाकल्यान. <laughs> लय लांबसून टाकत. हे पुढे ठेव. ओके <laughs> पुढचा बॉल बघूया आता. विकेट घेतो वाटतं. ओ थर्ड मॅन की तरफ जाती हुई गेंद. <laughs> काजलने अडवल्यान. पुढचा बॉल अडाव. अरे शाबास, काजलने अडवल्यान. <laughs> अरे सिक्स मारल्या, पाण्यात गेलो रे, शिरा पडली. बॉल आपला भिजलेला आहे, त्यामुळे आता काय पुढचे बॉल होतील की नाही माहित नाही. अरे गिला हो गया. पुढचा बॉल. अरे आडा, जड बॉल. अरे कॅच येऊन दे, कॅच टाक लवकर, अंधार पडलो. कॅच. अरे मी प्लेअर आहे. भारी अडवल्यान म्हणता. आमच्या टीमचा कॅप्टन मीच आहे. आता कॅच पकडतलय. अरे नदीत मारलं, गावतलो. लास्ट बॉल, सहा सहा बॉल खेळायचे ठरलंय. चार रन अडवलंय. फिल्डिंग म्हणजे आता कॅचच पकडतोय. थांब, <laughs> गुगली टाक, गुगली. अरे बॉलिंग. अरे हे ना नदीत मारल्या, समुद्रात सगळे धावतात. अरे येतो ना परत वरती. <laughs> नवीन बॉलर सतू काका. अरे बॉलिंग.
साईशा फोर मारल्यान. पप्पा होय खेळाक. हा, अरे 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 अरे
पैसे दिसत पण ना.
अरे
नक्की भैया खेळता की साईशा?
<laughs> हा जमता. <laughs>
मारलेला जरा आम्ही मला
हा एक झालो, एक झालो, दोन झाले, दोन झाले. कोणाचं काय तर कोणाचं काय. साक्षी इकडे नावा लिहता, इकडे काय करून जा दाखवते. काय काढलं ना रे, लबदे काढलं ना, <laughs> लबदे. आणि इकडे काहीतरी साक्षी काढलेले. हे बघ साक्षीची कामं बघा. फिल्डिंगला ठेवलं इकडे, स्वतःची नावं लिहून मोकळा झाला. साईशा बॉलिंग टाकते. येस, मार मार, अरे टाक टाक. अरे बापरे, एवढ्या फास्ट टाकलं. आणि हा बोले होता, मार हा, आणि मार चार वेळा. लागलो बाबा, कचरो काढता. हा लेफ्टी आया. अरे बॉल दिसत नाही, मग जळू टाक, अंधार झालो
गो तू लेफ्टी कसं गो?
त्या लेफ्टीचा.
गो लेफ्टी कसं? आम्ही राईटी.
अरे मारल्यान, फुल मार. काळोख पडलो फुल. आणि इकडे आता काय दिसत नाही.
आपण तर येऊया.
साक्षी जा, धावत जा समोर, धावत जा.
व्हिडिओ करतोय.
व्हिडिओ नाही. मुंबईत ना प्लेअर मागवलेले आहेत, बघूया. अरे बापरे,
नाही दिसत आहे.
साक्षी माझ्यावर मारशील, तुझी उंची एक तर कमी आहे. अंधारात दिसत नाही बॉल. हा हा लागलो, बॅटिंग लागलो.
नाही दिसत.
<laughs>
अरे बॉल दिसतच नाही आम्हाला.
ओ अरे भारीच बॉल गेलो. बापरे. अरे गड्यात उठला, बॉलिंग टाकून टाकून निघाला.
पडाय बघ. नाही रे.
पुढचा बॉल आणि कॅच सोडले नाही, कॅच. <laughs> चला
जरा आता वहिनी काका देवा बाई.
काकी, राजची आई, बापरे किती लांब मारले. रात्रीचे साडेसात वाजलेत आणि आता आम्ही आलोय हॉटेलला. बघूया काय घेतायत ते. खेळून दमलो आणि आता नंतर डायरेक्ट इकडे साटम रेस्टॉरंट devgad बीचच्या एकदम बाजूलाच आहे. बघूया काय घेतायत.
बाबू काय येते जोरात बोल.
काय नूडल्स?
साऊ ते असं मोठं करून बाबू.
याची ऑर्डर लवकर येईल, लहान पोरांची लवकर येतात.
व्हिडिओ मध्ये बोल.
ही दोन पोरगी गेली, या दोन लहान पोरग्यांची योग नाही.
मी पण लहान आहे, माझी पण माझी पण तेव्हा
त्या तर लयच लहान आहे.
ती एकदम लहान आहे, ती एकदम लहान आहेत दोघं.
सरळ खा बाबू. पप्पा फोन करा मग. दुसरा घे, दुसरा घे. हा
आपल्या काय काय ऑर्डर केलं?
काय काय ऑर्डर?
काय?
कोण कोण काय?
सुरमई ताई, कोळंबी ताई आणि काय सुरमई, कोळंबी, शिंपले आणि
कारण व्हिडिओ जाते ना तिकडे.
माकुल कालवा.
माकुल.
कुठले नाही, कालवा.
बापरे, वेगळा वेगळा हा सगळा कालवा.
कालवा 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 उभे खालाय.
बघूया कधी येता ऑर्डर.
कालवा कालवा.
तोपर्यंत starter noodles
Chicken crispy.
Noodles
crispy,
हा, आणि क्रिस्पी आहे
आपले क्रिस्पी आहे, crispy noodles
chicken crispy starter
starter मध्ये,
तिथं आहे.
पण नाही लो.
क्रिस्पी आहे.
काय आपला अजून स्टार्ट नाही आला.
या काय या स्टार्टरच्या आधीचा त्याच खातास.
हे साऊचं खातोय आपण.
आम्ही गार्डन गार्डन खाणार.
हा हा, गार्डन मध्ये जाऊन येलात म्हणून.
गार्डन राईस आणि काय तो चॉपर राईस. तीन.
काय गो, मिरची खाल्ला?
मिरची खाले.
करणार काय तुम्ही टाकला आमच्याकडे.
मिरची खाली.
मिरची लगी.
अरे बापरे,
चावला जीभ चावला.
जी हळू खा, सावकाश खा.
हळू का हळू.
बनवली असती पोपटी,
खूप ती नको.
चिकन क्रिस्पी
पण तुम्ही हा नको
नाही मला पाहिजे.
कुठे
कशा गो?
मग आतलं बिर्याणी आमचं.
स्टार्टर आलेला आहे.
काय नाही, अंडा बिंडा ते असतात.
हो पोपटी
तुझ्या डॅडा जवळच आहे गाडी.
चालतं. जेवण बनवतील ना.
गाडी
सुरमई आणि कोलंबी
हे घेऊन जाऊ ना.
होती गो.
हा
दोन थाळ्या आल्यात. माकुल,
त्यांका फोन केला.
तुझी माकुल. अरे
अख्ख्या माकुल. आपापली डिश बाहेर काढा.
सुरमई, माकला, कालवा आणि कोलंबी.
आणि वाटून वाटून खावा.
एक प्लेट द्या, सगळ्यात ओतून ठेवूया.
अरे कसे करतले म्हणजे काय, अंडे घेऊ घेतली
नॉनव्हेजवाले एवढेच आहेत, बाकीचे व्हेजवाले.
घे झालं चार आहे बघ.
आम्ही सुरू करतो आता.
पुढे भाऊजी इकडे जाऊ.
सगळा वाटून वाटून खाऊया. काय थोडासा काढ.
ह्याचा कालवा कालव.
कालवा कालवा थोडीच, बस बस. एक एक प्रॉन्स घ्यावा.
मला दिला नाही तो.
हा
भाऊजी घेतले नी रे त्या दोघांक नाही.
येत आहेत, घ्यायला येत आहेत.
हे घ्या.
ते कालवा कालव करून टाक थोडं.
वाटून वाटून.
आता मी उडवतोय सगळा.
चला आम्ही आता सुरू करतोय.
ओळखला
व्हेजवाल्यांचं अजून येऊचं बाकी आहे.
गेल्यावर.
लग्नाची पार्टी दिली. किती महिने किती महिन्यांनी किती महिने झाले लग्न?
चल बीचवर जाऊया. किती मी मी आता येऊ
हा
फेब्रुवारी ना,
हा
आठ दहा आणि नऊ नऊ महिने दहा
नऊ महिन्यांनी लग्नाची पार्टी, नऊ दहा महिन्यांनी.
हा आम्हाला ते दुधाला पाहिजे ना म्हणून मी घेतले आता थोडे.
<laughs> चला आता घरी जायची तयारी.
नाही, बीचवर फिरायचंय आता, मग थोडा वेळ घरी.
फिरायचा म्हणजे फिराय रात्री अंधारात काय दिसायचं नाही, त्यामुळे फिरतो आणि नंतर डायरेक्ट व्लॉग एंड पेप्सी. तर मित्रांनो रात्री आम्हाला घरी पोहोचायला अकरा वाजले, कारण devgad आमच्यापासून जवळपास साठ ते पासष्ट किलोमीटर आहे आणि जवळपास दीड तास लागतो घरी यायला. तर खूप मजा आली, आम्ही एन्जॉय केलं. हा डेली व्लॉग टाईप होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.